हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आवरलं माझं, आंघोळ केली, देवपूजा वगैरे केली, त्यानंतर मस्त कपडे वगैरे धुवून काढले. परत मग माझं म्हणजे यायला उशीर झाल्यावर मग कामाला लांबतेत ना बाबा. मग आता काय बाकीचे काहीच कामं नाही आहेत. आता मस्त एका ठिकाणी जायचं, तिकडं जेवण करायचं, तयारी करायची, निघायची. आपल्याला असं हे नाही आहे की आपण उपाशी राहू म्हणून, पण एक दाजींचा मेसेज आलेला आहे, तेवढा मेसेज द्यावा आणि मग निघावं म्हणलं, कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. 1 वाजता पोचायचे, 12:30 घरीच वाजले, अजून कशात काही नाही, साडी घालायची. तर बांग्या तुझ्यासाठी मेसेज आहे बरं का. दाजींचं म्हणणं असं आहे, जे तू केलास ते केलास, पण आता भुगतायला पण तयार राहा. तुला लय बोकांडी ओढून घ्यायची सवय आहे ना, घे ओढून. आणि जास्त काही सांगू शकत नाही डीपमध्ये, पण दाजी काय म्हणले, हां फक्त एवढा सांगा, जे तू केलं आहेस त्याचे परिणाम तुला चांगले भोगायला भेटतील. काय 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 बोलले दाजी, आता मला आठवत नाही, कारण मी घाईमध्ये असल्यावर ना लय, मग आता मी निवांतच बोलीन, जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करीन ना त्याच्यामध्ये बोलून देईल काय असेल ते. तर आता कपडे वगैरे धुतले, लई मोठे कपडे होते बाबा, कपडे वगैरे धुवून काढले. सो आता मी निघते पटकन, झाडू वगैरे मारलं आहे आणि तयारी करते. पहिले एका ठिकाणी जायचं, मग तिकडं जेवण करायचं, तिकडं तयारी करायची, साडी घालायची तिकडं आणि मग निघायचं. तर आलेलं काम कशाला सोडायचं नाही का जास्त. चला, मला काय असं घाईघाईमध्ये असल्यावर बोलायला जमत नाही, करा कंटिन्यू, व्हिडिओ एडिटिंगमध्ये बोलीन मी. हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर कुठं आली ओळखा बरं पटकन. मस्त साडी घातली, तयारी केली आणि छान छान व्हिडिओ इंस्टाग्रामवर पण काढले ना. आता उशीर झालेला आहे, निघते. ऑलरेडी घरीच उशीर झाला होता. तर त्या ताई येत नाही आहे, आमच्या ग्रुपची दुसरी मॅडम आहे, त्या मॅडमसोबत जायचं आहे. तर कशी दिसती साडी मला नक्कीच सांगा. हे बघा आरशामध्ये बघा, मेरावाला डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग करता है. अरे बाबा कसे काढू व्हिडिओ आता. कशी दिसतीये सांगा मला, छान दिसती ना साडी, शोभती ना मला? अहो फोन आला, चला चला निघा. तर फ्रेंड्स, तुम्ही म्हणणार आता हा असा कसा व्हिडिओ चालू केला, तर आजचा व्हिडिओ जरा गडबड आहे, घ्या समजून. एक चुकून व्हिडिओ जो सुरुवात केली होती तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे माझ्याकडून, सो त्यामुळे तर ठीक आहे, असू द्या. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मी चाललेली आहे आज कामाला. खूप जण असे आहेत ज्यांना असं गैरसमज आहे की करिश्माला घरी बसून खायला पाहिजे, काम करायला नको वगैरे. तर कोण आहे तर कोणी कोणाला आणून देत नसते बरं का मित्रांनो. एक मिनिट, फोन आला.
माझ्याबद्दलचे गैरसमज तुमच्या मनातून काढून टाका. मी कधीही कष्टाळू मुलगी आहे आणि मला कधीही कामासाठी नाही हा शब्द कधीच नाही बोलली. मी फक्त भेटेल ते काम करत असते. तर आज बघा बरं, मला कॅटरिंगचं काम आलं खूप दिवसानंतर, तर मी नाही बोलली का? गेलीच ना शेवटी. तर ही माझी मैत्रीण आहे, म्हणजे आमच्या ग्रुपमधलेच मॅडम आहेत त्या, तर त्यांच्या ग्रुपमध्ये जायचं होतं आज कामाला. तर कॅटरिंगचं काम पण वाटतंय तेवढं सोपं नाही बरं का, जो करते त्याला कळते. एवढा लांब जायचं, एकतर तळेगाव दाभाडे पुण्यापासून किती लांब आहे तुम्हाला माहिती आहे, 1 ते 1.5 तास लागतो. एवढ्या लांब तरी त्या ताईने गाडी व्यवस्थित चालवली म्हणून गेली. तर अशा पद्धतीने काम आलं तर मध्ये मध्ये मी जात असते कामाला, असं काही नाही. आणि हे व्हिडिओ बनवणं वगैरे हे पण काही सोपं नाही आहे बरं का, खूप खूप हेडिक असतं याच्यामध्ये. लोकं त्रास देतात ते वेगळे, आपण जर फेमस झालो, व्हायरल झालो तो त्रास वेगळा, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. पण लोकांना खूप सोपं वाटते हे सगळं. ठीक आहे, जसं दिसतंय तसं नसते म्हणतात, म्हणून जग फसते, असू द्या. तर आम्ही इकडे तळेगाव दाभाड्याला चाललो होतो. इकडे एवढी गर्दी होती की विचारू नका. बस बस.
म्हणजे सगळे असे नाही का, कसं बरं टाईट बंदोबस्त वगैरे.
तर आम्ही पोहोचलेलो आहे फायनली. आणि कोण येणार आहे तो? आपण कुठं आलोय?
अजित दादा तळेगाव.
अजित दादा पवार येणार आहेत. तळेगावला आलोय आम्ही, तळेगावला. तळेगाव दाभाडे पुण्यापासून किती किलोमीटर होतं होय? 2 तास लागले, 1.5 तास लागला ना. हा, लय लांब आलोय बाबा, जबरदस्त लांब आलोय. असू द्या, मी कशी दिसते ते सांगा. बाई केसांची वाट लागली हो माझ्या. हा? आता केस विचारते मी मस्त. तर मित्रांनो चला, कामाला आली मी, काम आहे तुम्हाला तर माहिती आहे आपलं काम नाही का. तर बापरे, मला असं वाटत होतं ना मित्रांनो, काल मी हेलिकॉप्टरमध्ये गेलती, आज मी एरोप्लेनमध्ये उडत आले. अहो एवढी स्पीडने गाडी चालवली मॅडमनी, एवढी एवढी एवढी, बापरे, माणूस बी काय गाडी चालवणार एवढ्या फास्ट. त्या आमच्या ग्रुपमधले मैत्रीण मॅडम आहेत, त्या ग्रुपच्या मॅडम आहेत, तर एवढ्या फास्ट गाडी चालवली, मला वाटलं आज मी म्हणजे लवकर पोहोचते काय. आला फोन, पार्सल आलंय, थांबा. तर फ्रेंड्स, तळेगाव दाभाडे या ठिकाणी ना एक मॉल होता, तिकडे काम आलं होतं. तर इकडे अजितदादा पवार येणार होते, म्हणजे त्या मॉलच्या ओपनिंगसाठी वाटतं. तर आम्हाला इकडे काम भेटलं होतं, मग आलो होतो. तर मला कोणत्याही कामाची लाज नाही बरं का, जे काम भेटते ते करून घेते. बाई कितव्या मजल्यावर आलोय आपण?
अयो, चौथा मजला.
दिल धक धक करता है रे.
अयो,
काय करावं, धक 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 व्हायला लागलं.
प्यायचं.
एवढं वर आलोय आम्ही, लिफ्ट नाही, लिफ्ट नव्हती ना म्हणून प्रॉब्लेम झाला सगळं. एक तर काय खाल्लं पिल्लं बी नाही, चहाच पेला होता फक्त.
बापरे, खूप छान आहे डेकोरेशन वगैरे मस्त केलंय.
काढायचं असलं जा खाली.
काय?
डेकोरेशनचं.
वा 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 वा, मरते आता. आता डायरेक्ट सुट्टी झाल्यावर जाऊ.
आयुष्यात लय घाण दुखायला लागलं कंबारट.
तर मित्रांनो, असं असतं मेहनतीचं काम करायला, असं एन्जॉय बी करायचं आणि काम बी करायचं. जिंदगी ना मिलेंगी दोबारा, आहे की नाही? तर चला आता छान व्हिडिओ वगैरे काढते. मस्त लोकेशन आहे बघा. कालचे फोटो मला नाही पाठवले. तर फ्रेंड्स, एक तर वेळेवर सांगितलं त्या ताईने मला की कामाला जायचं आहे, त्यामुळे मी घरून तर काही खाऊन पिऊन निघालीच नव्हती, फक्त चहा पिला होता. मग तिथं गेल्यावर नाश्ता वगैरे असतो आम्हाला सकाळचं काम असलं की, तरी आम्हाला 1 वाजले होते जायला. मित्रांनो, तर लोकेशन भारी आहे, त्यामुळे मस्त छान छान इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ पण काढलेले आहेत. आणि तिकडचं दाखवलं ना, एवढं भारी आहे. थांबा, मी डोंगर दाखवते तुम्हाला. तर थोडंसं जेवण वगैरे केलं तिथं, त्यानंतर आम्ही बसलो, कारण कामाला अजून टायमिंग भरपूर बाकी होता. मस्त डोंगर वगैरे होता, छान इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ पण काढले, बघू शकता. आहे ना, कसलं भारी आहे. मी म्हणते साडी नाही छान दिसत, पण साडी लयच भारी दिसती राव. थोडीशी तब्येत कमी झाली का वाढली हो?
आता मला काही ती माहिती नाही, पण साडी तुला छान दिसते आज, एवढं माहिती.
है ना?
छान दिसते साडी.
आधी ती ताईने घालून दिली की साडी भारी दिसणार ना, मस्त.
नाही, छान दिसते. ते उचल बॅग, त्यांना हात
तर फ्रेंड्स बघू शकता, खूपच कडक असा बंदोबस्त होता आणि छान त्यांचं सेलिब्रेशन वगैरे झालं वाटतं. पण आम्ही चौथ्या मजल्यावर असल्यामुळे आम्हाला काही दिसलंच नाही, पण खूप मोठा मॉल होता आणि लोकेशन तर बघू शकता किती भारी होता. तर असं असतं, माणसाला कोणत्याच कामाची लाज नसावी. ज्या कामाने आपला पोट भरतो ते काम आपल्यासाठी देव असतो, बरोबर ना? आवरलं आमचं काम, आता आम्ही जाणार आहे थोड्या वेळात. हो नाही उष्ट आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हिनिंग. अरे बापरे, हा दिवाळीचा माहोलच माहोल आहे बरं का इकडं. तर यायला आम्हाला 9:30 वाजले, आता 10 वाजले. खाल्लं इकडंच थोडंसं, आता घरी जाईल. कशी दिसत होती साडी मग सांगा. तर बापरे, काय भयंकर गाडी पडवली बाबा, विसरूच नका. असली गाडी चालवत होती ती बाई, डायरेक्ट रॉकेटच सुर. एवढ्या गर्दीमधून बी दोन दोन गाड्या साईडला तरी गाडीमधून घालत होती. बापरे, लय म्हणजे जाऊ द्या, काही का असो ना, आलोय तेवढे दिवस भरायचे. 500 रुपये कोण देते नाही का? 500 रुपये पडतात एका टायमाला गेलो तर. तर मित्रांनो, आता चेंज वगैरे करते. इकडे आली कारण साडी चेंज करायची होती.
फोन आला काय? मेसेज आला. असले डोळे हे व्हायला लागले ना, माती गेली सगळी डोळ्यात. आता इथून मला जायचं घरी गाडी घेऊन, लांब आहे आणि फटाके फटाके फुटते रस्त्यानी लई, बापरे. तर आता बघा दिवाळी ना, आम्हाला असं कामाला जावं लागते, काय करता. म्हणलं चला मयंक नाही आहे तर घ्यायचं कमवून नाही का. परत त्याला घेऊ घेऊ कुठं फिरली असती मी. तर तो मोबाईल चार्जिंगवर लावला आहे, तो मोबाईल डाऊन झाला सगळा, चार्जिंगवर लावला आहे, त्याच्यामुळे या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत आहे. जेवला का दादा? दादाला पार्सल आणलं होतं मी. <laughs> समोसे समोसे खाल्ले ना. <laughs> चला इकडं फरसाणची तयारी आहे, ती आहे फराळाची तयारी चालू आहे. आधी ताई मस्त चकल्या, करंजा, काय म्हणतात हो त्याला, शंकरपाळे हा करत आहे. तर चला या मग तुम्ही चकल्या, करंजा, शंकरपाळे खायला. का हो, आमच्या युट्यूब फॅमिलीला देणार ना
या या ना द्यायला काय झालं?
मग? नाही द्यायला काय झालं बघा. असलं दिलदार म्हणा रुबाबदार <laughs> असं पाहिजे.
या दिवाळी दिवाळी
दिवाळीचा फराळ करायला या बरं का मित्रांनो.
घरगुती.
हां, याच्यामध्ये क्लिअरिटी लय भारी आहे बरं का, त्या मोबाईलपेक्षा कसला भारी दिसतोय है ना. आधी ताईला नका बघू, नजर लागेल. <laughs> तर चला मग मित्रांनो, आता मी चेंज करून आवरून जाते आता घरी, लय उशीर झालेला आहे. हे बघा केसांची तर पार वाट लागली, नुसती माती माती माती.
करू लागल म्हणलं तर पळायला लागली की.
करू लागन द्या, करू लागते की, पळत नाही मी. तुम्ही सांगा मला, शिकवून तरी द्या. तुम्हाला सांगते ना, लय हाल झाले बाबा, लय लांब होतं ते, जवळ होतं काय तळेगाव दाभाडे. तर चला करा कंटिन्यू, घरी गेल्यावर बोलते. मित्रांनो, असल्या चकल्या कधी बनवल्या का तुम्ही? बघा, वा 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 वा, पोरग किती हुशार बाई. हे इकडं आमची दीदी बी हुशार आहे. हे असले गुणाने भेटतात ओ बाई पोर. माय रिकामी बसली.
ए थोडी रिकामी बसली मी करते की इथं.
हे दीदीने किती मोठ्या केल्या बघा बरं, कसल्या भारी चकल्या काढतोय. ऑर्डर द्या बरं का मित्रांनो, ऑर्डर. असं एखादा ऑर्डरवाला बी बनवणार नाही. हा ना, शपथ ना, त्याला बघा ना कोण शिकवलं त्याला, तरी बी करतोय.
सुट्टीला आल्यात म्हणून मदत करतात बाई.
हा
सुट्टी चालू आहे त्यांची आता.
यायचं तिकडं बडबड करते ते कॉपीराईट. <laughs> मित्रांनो, आम्हाला नक्की ऑर्डर द्या, तुम्हाला पुढच्या दिवाळीपर्यंत ऑर्डर नक्की भेटून जाईल. धडाम धूम धूम. फटाके असले फुटून राहिले ना, आपल्याला दिवाळी झाल्यावर फटाके फोडायचे, आपल्याला दिवाळीत नाही आवडत फटाके फोडायला. मिलियनमध्ये व्हिडिओ व्हायरल होतेत म्हणून फटाके फुटतेत बघा.
छान करिश्मा छान शंकरपाळ्या बनवते. सपोर्ट सिस्टीम
बहिणीला सपोर्ट नको का मित्रांनो? चालली होती, म्हटलं चला शंकरपाळे बनवून देऊ.
बघूया बरं कशा करते.
बघा, आवडली असेल रेसिपी तर मग आम्हाला नाही का तुम्ही कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी आम्ही हे काम चालू करू आम्ही दिवाळीच्या फराळाचं आणि तुम्हाला पार्सल करत जाऊ. आवडली असेल रेसिपी तर. चला मित्रांनो, निघते मी आता. हे गाणेच वाजतेत बाई मध्ये मध्ये. तर चला आता निघते, उशीर झालेला आहे. तर फ्रेंड्स, टीव्हीचा आवाज खूप येत होता, त्यामुळे मी म्यूट केलेला आहे. तर म्हणलं चला आता निघावा. इकडे साडी चेंज करायला यायचं होतं मला, कारण त्या कॅटरिंगच्या कामाची साडी होती ना, ती देऊन टाकली. मग मी म्हणलं चला चेंज वगैरे केला, थोडा वेळ थांबली आणि चालली जेवण करून. तर बघू शकता इकडं 11 वाजलेले होते, परत मला जायला उशीर झालेला होता. त्याच्यामुळे म्हणलं चला आता नाही थांबू शकत बाबा. तर मस्त त्यांनी शंकरपाळे वगैरे केले, थोडीशी मदत केली मी आणि मग आली घरी घरी. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आली फायनली घरी. घरी आली, चेंज केलं, मस्त चेहरा क्लीन केला, ते फेस वॉश लावून आणि मस्त बर्फ लावला चेहऱ्याला. आता कसं फ्रेश वाटतंय. आणि दूध वगैरे तापून ठेवला. आता जेवायचं काही काम नाही, खाल्लं आणि आता झोपते. त्या अगोदरमधलं एक गोष्ट मला प्रश्न पडतो, आपल्याला जे जे प्रश्न पडतात ना सगळे प्रश्न विचारायला पाहिजेत नाही का, माहिती पाहिजे त्याचे उत्तर असं का, ते तसं का, ते तसं का, आहे की नाही. तर मला एक प्रश्न पडला, तुम्हाला माहिती आहे का फावडी फावडी कसली जातीवाद करते, कसले कसलं बोलते ती, कसलं घाण बोलती, किती शिव्या देते, किती एकदम गलिच्छ भाषेत लोकांना बोलती, त्यानंतर जातीवाद पण करते ती. तिच्यावर कोण गुन्हे दाखल करत नाही, तिला कोण काय म्हणत नाही. मला प्रश्न पडला, मी कुठंच असं काही केलं नाही तरी मला धमक्या का देतात? पण धमक्याच देऊ शकतेत बरं का, बाकी काहीच करू शकत नाही. आला मनात टाकला व्हिडिओमध्ये, हे की नाही. तर लई इथं डोळ्याला आग होऊन राहिली यार, असंच होतंय काहीतरी, बाहेर गेलं काहीतरी प्रॉब्लेम होतोच. तर आता वाजले 11:30, थोड्या वेळ लाईव्ह होऊन बघते. तसं तर आज लाईव्ह नाही आली, लाईव्हचं टायमिंग निघून गेला, 11:30 वाजले घरी येऊस तर मला. तर बघते आता कोण कोण आहे नाही आहेत जागी का झोपले. उद्या दिवाळी, उद्या करीन मी येडीवाकडी दिवाळी. आता दिवाळी दिवाळी म्हणलं पण हा दिवाळ्या निघाला मध्येच, आता काय करू, ते पण महत्त्वाचं आहे. आलंय तर नाही नाही म्हणायचं नाही का, त्याच्यामुळं गेली होती आज कामाला. तर असंच नेहमी काम येत राहिलं ना, कोणतं ना कोणतं कोणतं ना कोणतं काम करत राहायचं, कुठून का होईना पैसा येत राहतो नाही का. तर एवढंच, बाकी चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. तर मी आधी पण कॅटरिंगचे कामं करायची बरं का, पण आता सध्या इतक्यात कॅटरिंगचे कामं बंद होते पूर्णपणे, त्याच्यामुळे आणि त्या ताईने आता ते कामं घ्यायला सुरुवात केलेली आहे, ज्या मॅडमसोबत मी गेली होती. तर त्या मॅडम म्हणले जेव्हा पण काम असेल मी सांगत जाईल. तर हां, अजून एक गोष्ट शेअर करायची होती. बापरे, इंस्टाग्रामवर माझे जे पॉडकास्टचे व्हिडिओ आहेत का शॉर्टमध्ये, आई शपथ, I don't believe this, अक्षरशः 3-3, 4-4 मिलियनला व्हिडिओ गेलेले आहेत आणि लोक ते कंटेंट चोरून त्यांच्या याच्यावर टाकायला लागले. सांगा, लय फेमस झाली राव मी, लय म्हणजे एवढं म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. आता माझे पिक्चर काय येतील, वेबसिरीज काय येतील, गाणे काय येतील, सगळं येईल दमादमाने. <laughs> आणि जळणाऱ्यांची अशीच करपून जाईल पार यांची तर. बापरे, एवढे मिलियनमध्ये व्ह्यू बघून यांची कशी जळली असं ना, मला लय विचार येतो, लय म्हणजे असं विचार येतो चायला. फेसबुकला सुद्धा मिलियनमध्ये आहेत ते व्हिडिओ आणि फेसबुकचे लोक कॉपी पण करू करू टाकायला लागलेत. म्हणजे विचार करा, माझ्या स्टोरीमध्ये किती दम आहे. एखादी मोठी पिक्चर बनते माझ्या स्टोरीवर. मित्रांनो, काढू आपण पिक्चर, थांबा जरा. ठीक आहे, तर चला, लय भारी वाटलं. असंच प्रेम, असंच सपोर्ट राहू द्या. जे लोक आपले होते त्यांनी सपोर्ट केलं आणि सगळं काही त्यांच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. जसं त्या सरांना खचवण्यासाठी तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी जसं त्या सरांना टॉर्चर करण्यात आलं ना या लोकांनी, जे माझे म्हणजे हेटर्सच म्हणेन मी आता यांना, तर त्याच्यावर ते सर पण असे दटून राहिले. त्या सरांना पण माझा सलाम. आणि जे लोक माझे सबस्क्रायबर होते ना, त्यांनीसुद्धा तिकडे जाऊन, जे लोक माझे चाहते आहे, ज्यांना खरी स्टोरी माहिती आहे माझी, त्यांनीसुद्धा तिकडे जाऊन कमेंट करून त्यांना अजून प्रोत्साहन दिलं ना, त्यांचे पण खूप खूप मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांमुळे हे सगळं पॉसिबल झालं, नाहीतर बाई माझा पण व्हिडिओ डिलीट झाला असता. तर असू द्या, जे खरं बोलतात ना तेच पुढे जातात. उशिरा का होईना, ते म्हणतात नाही का, उशिरा का होईना सत्य समोर येतो. तर आला आमचा सत्य समोर आणि हेच सत्य आहे. त्यामुळं सत्याला कोणी ते म्हणतात सत्य काय म्हणतात त्यांना बाई, सत्य परेशान हो सकता है पण पराजित नाही असं म्हणतात. तर सत्याचीच जीत होते नेहमी आणि फायनली माझी जीत झाली. भरपूर जणांनी प्रयत्न केले की तो व्हिडिओ डिलीट करायचे, पण असं काही झालं नाही, होणार नाही. आणि उलट तिकडे जाऊन बघा, इंस्टाग्रामला एवढे मिलियनमध्ये व्हिडिओ व्हायरल आहेत, एवढेच व्हिडिओ मिलियनमध्ये व्हायरल आहेत, तर विचार करा सेकंड पार्टचं काय धूम धडाका धडम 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 असं दिवाळीसारखं होणार. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता मी झोपते किंवा थोडा वेळ लाईव्हला येते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. करिश्मा अशीच पुढे जात राहणार, जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे म्हणत राहणार. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.